निरोप द्यावा म्हणतो मी दोन हजार तेवीसला. या वर्षी साथ दिलीस तशी साथ देशील दोन हजार चोवीसला. हे वर्ष गेलं तरी तुझ्या माझ्या आठवणी तशाच रुजवून ठेवू आणि त्यानिमित्ताने आपण दोन हजार तेवीसला तरी आठवू. हे वर्ष गेलं तरी तुझ्या माझ्या आठवणी तशाच रुजवून ठेवू आणि त्यानिमित्ताने आपण दोन हजार तेवीसला तरी आठवू. आपले रुसवे फुगवे या वर्षासोबत पाठी टाकू आणि नवीन वर्षाचे स्वागत आनंदाने करू. गेल्या वर्षी तुझी नाटकं सहन केली तशी या वर्षीही करेन. गेल्या वर्षी जसे आपण जपले तसे या वर्षीही आपले प्रेम जपून ठेवेन. हे वर्ष कधी धमाल मस्ती करत गेले ते कळलेच नाही. तुला मनवण्यात, तुला समजून घेण्यात कधी नवीन वर्ष आलं कळलंच नाही. असंच आपण आयुष्यभर हात हातात धरू, असाच आपण आयुष्यभर हात हातात धरू आणि या नवीन वर्षाचे स्वागत आनंदाने करू आणि या नवीन वर्षाचे स्वागत आनंदाने करू.